नमस्कार मंडळी, आज ना कोकणातील रानमेव्याची मस्त खमंग फोडणीची चटणी करूया. ओळखा पाहू हा रानमेवा काय असेल बरं. हे बघा, मस्तपैकी तडका दिलेला आहे आणि करवंदाची आपली चटणी तयार आहे. चला तर जास्त वेळ न घालवता ही चटणी कशी बनवायची ते पाहूयात. एकदम सोपी रेसिपी आहे. कच्ची करवंद घ्यायची आहेत, अगदी कोवळी करवंद आहेत ही, आणि अशा प्रकारे स्वच्छ धुवून घ्यायची आहे, जेणेकरून त्याच्यावरचा जो चीक असतो तो निघून जाईल. आता स्वच्छ धुवून घेतल्यानंतर हे बघा, करवंदाच्या वरचा जो देठ आहे तो सुद्धा आपण काढून घ्यायचा आहे. अगदी कोवळी करवंद असल्यामुळे आपण बी काढणार नाही आहोत. जर मोठी करवंद असतील तर बियाकडचा भाग काढून घेतला तरीसुद्धा चालेल. हे बघा, 7-8 लसूण पाकळ्या आणि ओलं खोबरं घेतलेलं आहे. ओलं खोबरं आता आपण बारीक कापून घेऊयात. अगदी सोपी रेसिपी आहे, अगदी झटपट होते. थोडीशी पूर्वतयारी केली की अगदी 2 ते 3 मिनिटात तयार होते. ओलं खोबरं कापून घेतलेलं आहे. आता एक मिरची घेतलेली आहे कमी तिखट, आणि इथे मी तिखट मिरची घेतलेली आहे आणि देठासकट कोथिंबीर घ्यायची आहे, त्यांनी फ्लेवर खूप छान असा येतो. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये करवंद घेऊयात, लसूण पाकळ्या घालायच्या आहेत, मिरच्या घालूयात. जास्त तिखट खात असाल तर 2-3 मिरच्या आणखीन घातल्यात तरीसुद्धा चालेल. ओलं खोबरं घालूयात आणि कोथिंबीर घालूया. आता पाणी न घालता हे मिश्रण म्हणजे हे साहित्य जे आहे ते आपण मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. लगेच पाणी घालायचं नाही, पहिल्यांदा नुसतंच फिरवून घेऊयात. थोडंसं मीठ घालूयात आणि मिक्सरला फिरवून घेऊयात. हे बघा, पाणी न घालता आपण फिरवून घेतलेलं आहे, पण आणखीन थोडंसं पाणी घालून पुन्हा एकदा फिरवून घ्यायचं आहे. हे बघा, अगदी थोडंसं पाणी घालूयात म्हणजे छान अशी मिळून येईल आणि बारीक अशी वाटली जाईल. हे बघा, मस्त अशी चरचरीत अशी आपली चटणी वाटून झालेली आहे. पाट्यावर वाटली तर चव खूप छान अशी लागते, पण मिक्सरवर केली तरीसुद्धा छान लागते. आता हलकासा तडका देऊया. एका भांड्यामध्ये चटणी काढून घ्यायची आहे. तेल छान तापलेलं आहे. मोहरी घालूया, जिरं घालूया आणि इथे मी लाल मिरची घातलेली आहे बेडगी, त्याने फ्लेवर खूप छान येतो. आणि हिंग घालूयात. अगदी साधी फोडणी आहे, पण त्यामुळं अगदी छान आपली ही चटणी लागते. फोडणी नाही घातली तरीसुद्धा छान लागते, पण थोडासा तडका दिला ना की चव आणखीन वाढते. हे बघा, मस्त असा तडका देऊन झालेला आहे. ही चटणी फ्रीजमध्ये 8 दिवस आरामात टिकते. आता व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तोंडी लावण्यासाठी मस्त रेसिपी आहे. कधी केली नसेल तर नक्की ट्राय करा. अगदी साधी सोपी आहे, पण खाणारा नक्की विचारेल की कशाची चटणी आहे म्हणून. बाजारात करवंद मिळाली कच्ची की नक्की घेऊन या आणि ही रेसिपी ट्राय करा. अशाच साध्या सोप्या नेहमीच्या रोजच्या रेसिपींसाठी.
खाद्यरुची चॅनलवर जर नवीन असाल आणि पहिल्यांदा रेसिपी पाहत असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि तुमच्या कमेंट्स मात्र मला आवर्जून कळवा. पुन्हा भेटूया अशाच साध्या सोप्या आणि रोजच्या रेसिपींसोबत. रेसिपी पूर्ण पाहिल्याबद्दल मनापासून खूप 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 धन्यवाद. पुन्हा भेटूया. Bye bye.